नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज या यल्लमादेवीची यात्रेला आज आता एक का 2 दिवस उरले आहेत. या यात्रेसाठी भाविक व स्टॉलवाले आधीच येऊन आपले जागा घेतली आहे. त्यावरून अंदाज येतो की यात्रा चांगल्या रूपाने आणि चांगल्या रूपे भरणार असून या यात्रेच्या तयारीसाठी प्रतिष्ठानने सर्व तयारी झाली असून त्याचं ते नियोजन चांगलेपणे झालं आहे. प्लस आणि शासन व आमदार साहेबांच्या सूचनेनुसार प्रशासनाने आपलं प्रतिष्ठानला सहकार्य केलं आहे. त्यांचंही सगळ्यांचं प्रतिष्ठानला आपलं सहकार्य आहे. त्याच प्रकारे आता पोलीस स्टेशन व सरकारी दवाखाना असो, त्यांचं सगळ्यांचं त्यांचे इथं स्टॉल लागले असतात व जर काही झालं तर ते सज्ज आहेत दवाखाना.
पत्रकार.
ह्या आपल्या जतनगरीचे सगळे पत्रकार असो व सगळे TV reporter, यूट्यूबचे ते सर्व येऊन आपली मुलाखत घेतात व यात्रेतलं सर्व नियोजन काय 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 चाललं आहे त्याचे बातमी आपल्याला देतच असतील. त्यांचाही मी प्रशासनाच्या ह्यांनी मी आभार मानतो. तर आणि ही यात्रा चांगल्या रूपाने पार पडावे हीच मी देवीची प्रार्थना करतो.